मस्त सुटलंय. आता तू काय करतोस तिकडे? चल ये इकडे. सीटू जरा मस्त सुटली ना. चालली, चला पाऊस येईल आता, ये चल, पाऊस येणार आहे आता. बसली इकडे तर पाऊस कदाचित येईल, काळोख केलं नाही. गोल्डन इकडे काय करतोय? ए गोल्डू, बाहेर तिकडे पाण्यात नाही जायचा. चंपा बसली आहे तिथे बघत. काठी घेणार, मग काठी घेणार हे बोलल्यावरच त्याला बरोबर कळतं जायचं नाही, ते इथेच फिरायचं. तर लक्ष ठेवावं लागतं, नाही तिकडे कसे कोपरे सगळे नांगरलेले आहेत ना, त्याच्यात पाय दिले का सगळ्या पायाला चिखल लागतो आणि याचा पोटाला पण लागतो धावत आला की, म्हणून जरा लक्ष ठेवावं लागतं. स्वीटी बघा बसली आहे. स्वीटू, ए स्वीटू बघू, स्वीटू बसली आहे कारण ती मांजर दोन आहेत ना आपली, ती यांचं काय अजून जमेनसं झालं आहे. स्वीटीचं त्यांच्याबरोबर जमत नाही, त्यांचं स्वीटीवर जमत नाही, म्हणजे दोघंही जण स्वीटीवरती गुरगुरतात, स्वीटी त्यांच्यावरती गुरगुरते, त्याच्यामुळे त्यांचं जमत नाही. तर ती घरात असली का स्वीटी बाहेरच बसून असते, मग घरात यायलाच बघत नाही आणि मग चिडत राहते. गोल्डनचं आपलं तसं नाही आहे, गोल्डनचं सगळ्यांसोबत जमतं, पण त्यांचं गोल्डनसोबत फारसं जमत नाही. कधीतरी त्यांच्या मूडनुसार ती येतात जवळ, नाही ते येत पण नाहीत. इकडे आहेत आपले लव बर्ड्स. इथेच फिरायचं आहे वेळ, कुठे जायचं नाही आहे. ए बाहेर नाही, काठी घेणार आहे, काठी आणू, बाहेर नाही हा, इथेच. घरात कंटाळतोच बंद बंद सगळं, म्हणून बाहेर इथे फक्त सोडलंय त्याला. हम्म, असं फिरत राहा. आज जरा पाऊस कमी आहे, काल पण कमी होता, काल पण नव्हतं जास्त, थोडं थोडंसंच पडतोय. छत्रीला काय बघतोस? आणि लव्हर्सना माझा आवाज जास्त म्हणजे तो मला ओळखतात ना, त्याच्यामुळे माझा आवाज आला की जरा जरा ओरडतात, नाही तर इथे जरा ग- शांत शांतच आहेत ती. म्हणणार आहेत कुठे नवीन ठिकाणी आणलं नाही मला आम्हाला, त्याच्यामुळे ती जरा शांत आहेत. माझा आवाज ऐकला नाही का जरा रिस्पॉन्स देतात. काय गोल्डन, बाहेर नको, इथेच इथूनच बघायचं सगळं.
स्वीटू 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 माझी स्वीटू माझी स्वीटू माझी. स्वीटी घरात गेली आणि त्यांना बघितलं काय चिडते, बाहेर नॉर्मल असते. अशी ही कार्टून पोरं आहेत, कार्टून पोरं, कार्टून पोरं. हो घरात बस. आणि हे बघा, हे काय आलं की कुठे जात नाही, मी दाखवते फक्त. कुठे बघायला गेली तिथे लावलं नाही आहे तो. तर तो जो भात असतं ना ते थोडंसं इथे तुळशीमध्ये लावलं जातं, म्हणजे तरवा झाल्यानंतर, म्हणजे आपली लावणी झाल्यानंतर हे असं लावलं जातं आता तुळशीमध्ये आणि त्याला हळदी कुंकू घालतात. तर आता आमची लावणी वगैरे झाली, त्याच्यामुळे हे इथं आईने इकडे लावलं आहे. ही एक दोघं कार्टून बघा, ही ते पाती खायला गेली आहेत तिथे, पण त्या कोवळ्या नाही नसणार आहेत आता, तिथे जास्त दिसत नाही आहेत कोवळ्या तिथे, तरी पण स्वीटी बघतीये आणि स्वीटी बघते म्हणून गोल्डन बघतोय. कोवळी नाही आहेत त्याच्यात. हा ग बस, माहिती आहे तुला पण हवं जाईल तितक्यात. तिला हवं झालं काय तू ह्याला हवं होणारच बघा, तरी पण ती बघणारच काय भेटतं का. घसरला इथे गोल्डन, ते नको खाऊस काही. स्वीटी आली बघा. अरे हळू हळू हळू, किती जोश मध्ये बघ, धावत आली बघायला इकडे. तर ह्यांना जरा फिरवते आजूबाजूला, नाही तर ती कंटाळतात घरात. तिकडे पण घरातच असतात, बाहेर तसं नसतं फिरणं त्यांचं. मी बाहेर पडलं तर जरा दोघं जण असतात पाठीमागून फिरत. तर इथे हे बघा, ही हळद आहे लावलेली या साईडला, ही दिसत आहेत ना पानं, मस्त झाली हळदीची पानं. तर ही हळद आहे. आणि हे जे बघताय ना तुम्ही, ही झाडं, हे सुरणाची झाडं आहेत. ह्या पाल्याची पण भाजी केली जाते, सुरणाच्या पानांची. ही हे सुरण आहे, इकडे सुरण आहे, इथे बरेचसे सुरण आले आहेत. आणि ही सगळी हळद आहे. आणि इकडे समोर हे आता हे कोणते वेल आहेत मला माहिती नाही एवढं, पण हे बरेच मला वाटतं करांद्याचे पण असणार आहेत त्याच्यात वेल. पण काय करतोयस? आणि तिकडे जे माऊ बघताय ना ते आमचं नाही आहे खरं तर, त्याच्यावर आणखी पण एक मांजर आहे, म्हणजे ती दोघं जण आहेत, ती आमच्याचकडे सारखी येत आहेत. त्यांना आम्ही काल सोडून पण आले हे त्यांच्या घरी, पण तरी पण हे आज सकाळी हजर झाली आहेत, ते जातच नाही आहेत दोघं जण. आणि गोल्डन त्यांना पळून लावतो तरी पण, तरी पण ती येत आहेत. ती बघ गोल्डनला बघून पळती आता. मगाशी गोल्डनने त्यांना पळवलं, दोन तीन वेळा तरी पळवलं, तरी पण ती येत आहेत. काय शोधतोयस तिथे?
चल ये स्वीटी, बघूया काय करते स्वीटी. ए स्वीटी, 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 बाहेर नाही गोल्डन, इथेच फिर. तोंडाला काय लावलंस? हे बघायला लावलं. हा तिकडे मांजर आहे, तिकडे तू जाऊ नकोस, नाही भांडणं करशील. मगाशी पाऊस इतका भरला असं वाटत होतं की किती पाऊस येईल, पण आता पाऊसच नाहीये. अबे ए बाबू.